भारतातली प्रवास सेवा क्षेत्रात मोठी क्रांती घडवत सीईओ कॅब्सने आपल्या हायब्रिड कॅब सेवेला सुरुवात केली आहे. ही सेवा ऑनलाईन ॲप आणि ऑफलाईन रस्त्यावरून धावता येणारी अशा दोन्ही प्रकारांनी काम करते, जे भारतीय प्रवाशांच्या सोयींना अनुरूप आहे. हात दाखवा कॅब थांबवा या अनोख्या उपक्रमाचा पुण्यात प्रारंभ झाला असल्याची माहिती बाहुबली दुर्गेश तिवारी यांनी पत्रकार परिषदेत दिली. ही फक्त एक ॲप आधारित सेवा नाही, तर भारतीय प्रवास संस्कृतीचा नवा अध्याय आहे. आपल्या रस्त्यानुसार आणि गरजानुसार बनवलेली ही एक प्रामाणिक आणि स्थानिक सेवा आहे. इतर कॅब सेवांप्रमाणे चालकांकडून मोठा कमिशन न घेता सीईओ कॅब चालकांकडून शून्य कमिशन धोरण राबवते. त्यामुळे सर्व कमाई थेट प्रवाशांकडून चालकांना मिळते. रोख किंवा डिजिटल पद्धतीने ते रक्कम स्वीकारू शकतात. तसेच चालकांना कोणतेही लक्ष्य नाहीत आणि ते स्वतःच्या वेळेनुसार काम करू शकतात. सीईओ कॅब ही आरटीओने ठरवून दिलेल्या मीटर दराने चालणारी एकमेव टॅक्सी सेवा असल्याचे तिवारी यांनी नमूद केले. तसेच स्थानिक रिक्षा चालकांना स्थानिक भाड्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त पैसे मिळावेत असाही आमचा हेतू असल्याचे त्यांनी सांगितले.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी वर्षाताई शिंदे पाटील, मासाहेब कॅब संस्था संस्थापक अध्यक्ष. आपण जे आज रेट कार्ड रेट लागू करतोय, हे ग्राहक मंचांना आणि पुणे RTAंना जे रेट कार्ड ठरवलेले आहेत, रेट कार्ड ठरवताना पूर्ण ग्राहक मंचांना विश्वासात घेऊनच रेट कार्ड ठरवलेले आहेत. जे 2012-13ला रेट ठरवले होते, त्यावेळेसपासून रेट ठरवलेले नव्हते. 12-13ला 10 रुपये किलोमीटरचे रेट होते गाड्यांचे, त्यावेळेसपासून रेट कार्ड ठरवलं नव्हतं. ते परत आता 2024ला रेट ठरवलेत पुणे RTAने, तर ते 25 रुपये किलोमीटर आणि प्रत्येक 1.5 किलोमीटरला 37 रुपये 1.5 किलोमीटरचा रेट आहे. त्या ह्यांनीच सीईओ कॅब चालणार आहे. हे दुसऱ्या कंपन्या पण रेट घेतात. तुम्हीच बातम्या सर्वांनी लावलेल्या आहेत की पाऊस पडला की सर्च चार्जेस दीडपट घेतात, तीनपट घेतात ह्या कंपन्या. हे तुम्ही आपण सर्वांनी बातम्या लागलेल्या आहेत आणि माझ्याकडे आजचा सुद्धा प्रूफ आहे की आपण सर्वांनी बातम्या लावलेल्या आहेत, 1 तारखेपासून रेट वाढणार आहेत. पण वाढत फक्त पेपर वर्कमध्ये वाढतात. आणला ह्याच्यामध्ये ड्रायव्हर लोकांना, आम्हाला कुणाला काही फायदा होत नाही. फक्त असे पेपर वर्कमध्ये वाढलेलं असते. पण आता आम्हाला एकच, आम्ही एक चॅलेंज स्वीकारले की आम्ही मिळवून दाखवणार. जे पेपर वर्क जे दाखवलंय सरकारने आम्हाला, ते आम्ही आता मिळवून करूनच दाखवणार. हे आम्ही चॅलेंज स्वीकारले आणि ते आम्ही करणारच आहे. ह्या महिन्यामध्ये आम्ही ते रेट कार्ड जे तुम्ही दाखवून दिलंय, 1 मेला आमचे रेट वाढणार आहेत कॅब चालकांचे, सगळ्या बातम्याचे प्रूफ आहेत माझ्याकडं, ते आम्ही आता घेऊन दाखवू. ह्या कंपन्यांनी एवढी पिळवणूक केली आहे आपल्या पुण्यामधल्या प्रत्येक, हे आता बोलायला नाही पाहिजे पण बोलायची वेळ येते. मी सगळ्यांची आई आहे. प्रत्येकाचा फोन, प्रत्येक ड्रायव्हरचा फोन येतो पुण्यातल्या मला. कमीत कमी 25 ते 30 ड्रायव्हरला किडनी स्टोनचा प्रॉब्लेम आहे आपल्या पुण्यामध्ये. त्यांना पाणी प्यायला सुद्धा वेळ नसतो. पाणी प्यायला ते घरी जात नाही. 24-24 तास एअरपोर्टला आणि पुणे स्टेशनला बसलेले असतात आणि पुणे स्टेशनला बसल्यानंतर परत तिथं त्यांना फाईन पडतात. त्यांना पाणी प्यायला वेळ नाही मिळून त्यांना किडनी स्टोनचे प्रॉब्लेम, मुळेचे प्रॉब्लेम, एवढे म्हणजे पिळवणूक ह्यांचं रक्त पितात कंपन्या. त्याच्यासाठी मी रणांगणात उतरले आणि हे करून दाखवणार. 25 रुपये किलोमीटरचा रेट माझ्या कॅब चालकाला मी मिळवून दाखवणार. धन्यवाद.
आज आप सभी लोग यहाँ पे आए, आप सभी लोगों का हार्दिक अभिनंदन. मैं आपका दिल से स्वागत करता हूँ और आपके माध्यम से महाराष्ट्र की सभी जनता को एक आश्वासन देना चाहता हूँ कि कैब से रिलेटेड कोई भी प्रॉब्लम आपको नहीं होगी. CEO cab India rider application आप सभी लोग अपने मोबाइल में डाउनलोड कीजिए और सुरक्षित प्रवास कीजिए. आप सबका बहुत बहुत धन्यवाद.
माझं नाव Swapnil Savkar Raut, chief strategy planning, CEO cabs. आपण सध्या आज इथे आल्यानंतर बरं वाटलं, सगळ्यांनी फार सहकार्य केलं. वर्षाताई आल्या, बाहुबली सर आहेत, CEO आहेत आमचे. बऱ्याचशा प्रश्नांना आम्ही उत्तरं दिली. आता नवीन प्रसंग आपण इथे आणतोय, नवीन उपक्रम आणतोय, नवीन रेव्होल्युशन आणतोय. पुण्यापासून आजपासून आपली पुण्याची प्रवास सुरू होणार आहे. जवळजवळ 9,000 गाड्या आपण राबवतोय इथे आणि बऱ्याचशा नवीन नवीन सुखसुविधांना आपण हे देणार आहे, प्राधान्य देणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे फार ट्रान्सपरंट अशी आपण एक कॅब सर्व्हिसेस चालू करतो इथे. त्यामुळे ड्रायव्हर्स आणि त्याप्रमाणेच कस्टमरला पण फार बेनिफिट होईल. अजून बऱ्याचशा गोष्टींचे आपण नवीन नवीन उपक्रम राबवलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे transparency in terms of rates असणार आहे, transparency in terms of accuracy असणार आहे. वेळेवर सगळ्यांना गाड्या उपलब्ध होणार आहे. हात दाखवा कॅब थांबवा ही प्रथमतः मुंबईमध्येच नाही, पुण्यामध्येच नाही, तर भारतामध्ये नवीन सेवा चालू होते आणि ही सेवा आपली CEO cab चालू करणार आहे. त्याच्यानंतर ह्यामध्ये महिलांना भरपूर फायदा होणार आहे. सगळ्यांसाठीच गाड्या उपलब्ध आहेत, सगळ्यांसाठीच गाड्या तुम्ही बुक करू शकता. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे महिलांची सेफ्टी फार थॉटफुलनेसने विचार करून ठेवलेली आहे की त्यासाठी महिलांना स्वतःचा नंबर द्यायची गरज नाही आहे. त्यासाठी ते नंबर देताना स्वतःच्या वडिलांचा किंवा मित्राचा, भावाचा नंबर देऊनसुद्धा तुम्हाला कॅब बुक करणार आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डेटा लिकेज होणार नाही, डेटा प्रायव्हसी मेंटेन होईल. आणि
CEO cab India rider application का?
आपलं सर्वात महत्त्वाचं म्हणजे CEO cab India rider लवकरात लवकर माझी सर्वांना चालकांना विनंती आहे, बहुमताने सगळ्यांनी कॅब ID register करा, तुम्ही ॲप रजिस्टर करा आणि लवकरात लवकर आपल्या ह्या नव्या मोहीममध्ये एकत्र येऊन आपण ह्या बिझनेसला पुढे घेऊन जाऊया. सध्या मुंबई, पुणे नाहीच तर छत्रपती संभाजीनगर आणि नाशिकमध्ये सुद्धा ही सुविधा उपलब्ध होणार आहे.
काय प्रवाशांना फायदा भेटेल?
हात दाखवा, हात दाखवा आणि कॅब थांबवा, काय नेमकं प्रकरण होतं?
हात दाखवा कॅब थांबवा हे महत्त्वाचं आणि सर्वात मोठी मोहीम आहे, कारण मुंबईमध्ये नाही तर भारतात आणि महाराष्ट्रात आपल्याला सवय आहे की हात दाखवा आणि बस थांबवा वगैरे. आपण रस्त्यावर असलो कुठेही ऑटो थांबवा, कॅब थांबवा, ही सवय आपल्याला जडलेली आहे. या सवय ज्या आपल्या चाली प्रथा आणि कल्चर आहे, त्या कल्चरला विचार करून आपण हात दाखवा कॅब थांबवा हे नवीन स्कीम आणि नवीन कॅम्पेन आजपासून चालू केलं आहे. मुंबईमध्ये ऑलरेडी हे चालू झालेलं आहे. कुठेही रस्त्यात उभा असताना तुम्हाला ॲपची, ऑनलाईनची काहीच गरज नाही आहे. तुम्ही ऑफलाईन पण कॅब बुक करू शकता. फक्त तुम्हाला हात दाखवायचा आहे. आमच्या जवळपास असलेल्या सगळ्या गाड्या लगेच थांबतील. तुम्ही गाडीमध्ये बसायचं आहे आणि नंतर ड्रायव्हर तुमच्याकडून डिटेल्स घेईल आणि त्याप्रमाणे तुम्ही कॅबची राईड चालू करू शकता. तुम्हाला वेट करायची गरज नाही.
तुम्हाला जनतेकडनं किती प्रतिसाद मिळेल?
हां.
सीईओला जनतेकडून किती प्रतिसाद मिळेल?
पुष्कळ प्रतिसाद मिळतोय. मुंबईमध्ये आमचे बऱ्यापैकी जवळजवळ आम्ही 25% मार्केट शेअरवर सध्या चाललो आहे. Even though there are so many cabs available in the market, but we are doing pretty well. Similarly, आम्हाला पुण्यामध्ये वर्षाताईंचा सहयोग मिळाला आहे. आम्हाला फार खात्री आहे की आम्ही चांगल्या प्रमाणे इकडे पण मार्केट शेअर वगैरे आणू.
सर, कसे दर आकारणार आहेत आपण? काय आपली संकल्पना आहे आणि ग्राहकांना काय फायदा भेटणार आहे?
हां, सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे पण आमचे रेट्स वगैरे आहेत ते RTO approve rates आहेत. फॉर एक्झाम्पल, आता मी म्हणताना 1 किलोमीटरला 25 रुपये रेट आकारला जाईल. हा पूर्णपणे RTOने अप्रूव्ह केलेला असणार आहे. ह्याच्यामध्ये काही सर्ज नाही आहे, हिडन चार्जेस नाही आहे, no commission attach to it. पूर्णपणे ट्रान्सपरंट अशी रेट ऑपरेटिंग असणार सिस्टम फॉर अस.
एखादा
RTO प्रमाणेच रेट आकारले जातील. RTOने रेट चेंज केले तर ते रेट ॲप्लिकेबल होतील. पण सध्या जे पण आपली भारतीय महाराष्ट्र जे RTC सेवा आहे त्याप्रमाणेच रेट आकारले जातील.
3 किलोमीटरमध्ये.
3 किलोमीटरला सुद्धा.
म्हणजे 3 किलोमीटरला जायचं असेल तर तुम्हाला 5 किलोमीटरचा रेट द्यावा लागेल असं काय आहे?
मिनिमम त्याच्यामध्ये असं आहे की मिनिमम तुम्हाला हां,
छोटे डिस्टेंस के लिए रिक्शा है, उनका हम धंधा नहीं खत्म करना चाहते.
कसं आहे, यामध्ये फार विचार करून ही सेवा चालू केलेली की जे पण आपले रिक्षा बांधव आहेत त्यांचा बिझनेस घेणं याच्यामधून बिलकुल संकल्पना नाही आहे. त्यांनाही आपल्याला प्राधान्य द्यायचं आहे. जे पण लांब 3 किलोमीटर, 5 किलोमीटर, तिथे ही कॅब सेवा ग्राहकाला सुद्धा फायदेशीर ठरेल. अदरवाईज छोट्या डिस्टन्ससाठी you can always use auto services.
Sir, ते काय म्हणतात, एका 5 किलोमीटर प्रमाणे दर आकारणार, म्हणजे 5 किलोमीटर नंतर काय ते स्पष्ट सांगा, म्हणजे कसं असणार आहे?
हां, मिनिमम तुमचा रेट हा 5 किलोमीटरचा आहे, 180 रुपये आकारले जातील. त्यानंतर 6 किलोमीटर झाले तर पुन्हा 25 रुपयाप्रमाणे जे पण रेट होतील, जे पण RTO प्रमाणे रेट्स होतील ते रेट्स ॲप्लिकेबल होतील. आणि तुम्हाला तुमच्या काय रेट मिळणार आहे ते तुम्हाला पूर्णपणे ट्रान्सपरंटली दिसेल. म्हणजे कस्टमरने एखादी गाडी बुक केली तर त्याला माहिती आहे की त्याला काय रेट आकारला जाईल. त्यामध्ये जराही हिडन चार्जेस नाही. म्हणजे तो डेस्टिनेशनला पोहोचल्यानंतर ते 180चे 200 रुपये नाही होणार, ते 180च असणार. जे आधी दाखवलं तेच रेट ॲप्लिकेबल होतील. भले तो ट्रॅफिकमध्ये असेल किंवा टोलवर असेल, जे रेट्स आम्ही ठरवलेत, जे रेट्स RTOने ठरवलेत ते रेट्स आकारले जातील.